नमस्कार, जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. kalyan dombivli महानगरपालिकेत RERA घोटाळा आणि त्याद्वारे उभारले गेलेल्या अनधिकृत इमारती हा विषय एकीकडे गाजत असतानाच आता अशाच पद्धतीचं एक महाघोटाळ्याचं प्रकरण उघडकीस आलेलं आहे आणि ते नेमकं प्रकरण काय आहे आणि त्या मागची पार्श्वभूमी काय आहे हे जाणून घेण्यासाठी ह्याचा ज्यांनी पाठपुरावा केला आहे असे कल्याणमधील श्री श्रीनिवास घाणेकर आपल्यासोबत आहेत. तर घाणेकर साहेब, अ, जनवाणीमध्ये आपले स्वागत आहे. हा अ, तुम्ही आता जो नेमका घोटाळा उघड केला आहे किंवा रेरासारखंच हे जे काही प्रकरण आहे त्याबद्दल जरा सविस्तर माहिती आपल्या प्रेक्षकांना द्या.
अ, RERA प्रकरणामध्ये निदान बिल्डिंग परमिशन कोणाला तरी दिल्या होत्या आणि त्याच्या त्याचा नंबर दुसऱ्या कोणीतरी चोरला किंवा अन्य ठिकाणी वापरला आणि मग त्याचं रजिस्ट्रेशन रेरामध्ये झालं असा दोषारोप आहे. आता जी मी केस सांगतोय त्याच्यामध्ये जिल्हा सहनिबंधक किंवा उपनिबंधक सहकारी संस्था यांनी कोणत्याही पेपरचे व्हेरिफिकेशन न करता महापालिकेने या चाळींवरती बिल्डिंग प्लॅन मंजूर न करता सुद्धा बिल्डिंग प्लॅन नंबर दिला, बिल्डिंग परमिशन नंबर आणि बिल्डिंगचे नकाशे दिले आणि त्याचा आधार घेऊन डी डी आरनी म्हणजे जिल्हा उपनिबंधकांनी त्याच्यावरती डीम कन्व्हेन्सची ऑर्डर केली. म्हणजे मूळ जमीन मालकाच्या जमिनी या लाटल्या. याच्यामध्ये व्हेरिफिकेशन कुठे महापालिकेकडे केलेलं नाहीये. महापालिकेकडे मी जेव्हा व्हेरिफिकेशन केलं तेव्हा हे बिल्डिंग प्लॅन सादरच झालेले नाहीत, आमच्याकडे दाखलच झालेले नाहीत. म्हणजे रेरापेक्षा भयानक केस ही होऊ शकते, होणार आहे, अशा तक्रारी मी दिलेल्या आहेत. पोलीस महासंचालकांपासून सिनियर इन्स्पेक्टर पोलीस यांच्यापर्यंत तक्रारी दिल्या आहेत, परंतु त्याच्यावरती चार दिवसामध्ये कोणतीही कारवाई झालेली नाहीये. चार दिवसापूर्वी तक्रारी दिल्या, महापालिकेत सुद्धा तक्रारी दिल्या, महापालिकेने अजून याचं व्हेरिफिकेशन सुद्धा केलेलं नाही. याचा अर्थ महापालिकेचे अधिकारी याच्यामध्ये सामील आहेत का, हा प्रश्न उद्भवतो. त्याचप्रमाणे महापा एकदा डी डी आरनी डीम कन्व्हेन्सची ऑर्डर केल्यानंतर पंधरा दिवसामध्ये तलाट्यांनी त्याचं कन्फर्मेशन घ्यायचं असतं. त्या कन्सर्न पार्टीजना सातबारा फिरवण्यापूर्वी बोलवायचं असतं आणि त्यांचं सजेशन ऑब्जेक्शन मागवायचं असतं. एकशे एकोणसाठ प्रमाणे ती प्रोसिजर आहे, एकशे एकोणपन्नास आणि एकशे पन्नास मध्ये ती प्रोव्हिजन आहे. ती प्रोव्हिजन पूर्णपणे वगळावी असं शासकीय निर्देश म्हणतात, ते कोणत्याही गरज नाहीये आणि त्याची अंमलबजावणी करावी. म्हणजे डी डी आर कडनं ऑर्डर आल्यानंतर त्याची कोणते व्हेरिफिकेशन न करता तलाट्यांनी सातबारा फिरवायचे, सार फेरफार टाकायचे आणि सातबारा फिरवायचे, म्हणजे एका दिवसात त्याची प्रोसिजर होणार आहे. डी डी आरने
म्हणजे म्हणजे शासनच म्हणतं की तुम्ही कुठलं व्हेरिफिकेशनच करू नका.
डे डेप्युटी डायरेक्ट डेप्युटी म्हणजे सहनिबंधक, उपजिल्हा निबंधक सहकारी संस्था हे शासनाचेच अधिकारी, सहकार विभागाचे, महसूल विभागाचे, आणि तलाठी किंवा तुमचे टी एल आर हे सुद्धा शासनाचेच अधिकारी. शासन स्तरावरती दोन लेवलवरती याचं व्हेरिफिकेशन होणं आवश्यक आहे. डी डी आर पण त्याचं व्हेरिफिकेशन करत नाही जिल्हा उपनिबंधक, आणि तलाट्यालाही करून देत नाही. म्हणजे महापालिकेचे खोटे प्लॅन, खोटे एन ए परमिशन, खोट्या कम्प्लिशन सर्टिफिकेट हे डी डी आर कडे प्रेझेंट होऊन सुद्धा, तिथले वकील प्रेझेंट होऊन सुद्धा त्यांनी हे सगळ्या चाळी स्वरूपामध्ये बांधकाम आहेत हे दाखवून सुद्धा, फोटो देऊन सुद्धा डी डी आरने त्याच्यावर deemed conveyance दिला आणि त्याच्या आधारे तलाट्यांनी सातबारा पण फिरवले. म्हणजे मूळ जमीन मालकाच्या जमिनी हडप केल्या, लाटल्या, असंच झालं. ह्याच्यावरती ना गव्हर्नमेंटचा कोणता अंकुश आहे, कारण गव्हर्नमेंटने नोटिफिकेशन काढलंय. डी डी आर चे अधिकार डी डी आर ला वापरायचे म्हणून गव्हर्नमेंटने नोटिफिकेशन काढले. तलाट्यांनी अधिकार करायचे वापरायचे नाहीत असं नोटिफिकेशन गव्हर्नमेंटनेच काढलंय आणि त्याचा सफरर कोण होतो? मूळ मालक, भूमिपुत्र इथला. आता ह्या सहा केसेस आहेत आपल्याकडे. या सहा
कोणत्या कोणत्या भागातल्या आहेत त्या?
या कल्याणमधले आहेत, dombivli आहेत, कल्याण ईस्ट मधले आहेत, अशा सहा केसेस आहेत. या सहा
म्हणजे चाळी चाळींचं आधी कोऑपरेटिव्ह सोसायटी तयार आहे, काय नेमका प्रकार आहे तो जरा सांगा.
चाळी या स्वरूपामध्ये बांधकाम असेल. Dombivli किंवा कल्याण ईस्ट मध्ये निदान इमारती तरी उभ्या आहेत. ज्या ठिकाणी चाळी आहेत त्या ठिकाणी इमारती दाखवायच्या, इमारती उभ्या आहेत म्हणून दाखवायच्या, त्यांचा बिल्डिंग परमिशन खोटा द्यायचा, बिल्डिंग परमिशन क्रमांक खोटा द्यायचा, बिल्डिंग परमिशनचे नकाशे खोटे द्यायचे, एन ए खोटे द्यायचे आणि डी डी आर ला हे सगळं माहिती असून सुद्धा डी डी आरने ते मंजूर करायचे आणि मूळ जमीन मालकांवरती अन्याय करायचा. बघ, माझे सहकारी कौस्तुभ गोखले यांनी परवा रेरा केसमध्ये असं म्हटलं होतं की एका गावचा सातबारा दुसऱ्या गावामध्ये बिल्डिंग उभी, आणि निर्मल कुमार चौधरींच्या नोटिफिकेशन मध्ये असं म्हटलं जातं की त्यांच्यावरती दंड लावला जावा. अरे पण त्यांनी बांधलं, मूळ मालकाने बांधलेलंच नाहीये, मूळ मालकाचा सातबाराच नाहीये. मूळ मालकाचा सातबारा ऑनलाईन सातबारा मिळतो हल्ली कोणाच्याही, म्हणजे माझ्या नावाचा सातबारा दुसऱ्या कोणीतरी काढायचा आणि तिसऱ्यानेच वापरायचा, मला माहितीच नाही ते असं, आणि दंड मात्र माझ्यावरती लावायचा, असा उद्योग झालाय सगळा. ह्याच्यामध्ये पण तशीच परिस्थिती आहे की मूळ बिल्डिंग परमिशन महापालिकेने मंजूरच केलेलं नाही, कम्प्लिशन दाखल दिलेलंच नाहीये, कारण मूळ बिल्डिंग परमिशनच दिलेलं नाहीये आणि एने पण बोगस आहे. एवढं सगळं असून सुद्धा डी डी आर कडे हे सगळं जाऊन सुद्धा डी डी आरनी ते मंजूर करायचं आणि तलाट्याला पण त्याचं व्हेरिफिकेशन करून द्यायचं नाही, असा प्रकार झाला. माझी मागणी अशी आहे की तलाट्याकडे आणि केडीएमसी कडे, त्या प्लॅनिंग अथॉरिटीकडे डी डी आरनी ऑनलाईन व्हेरिफिकेशन करावं.
विहित मुदतीमध्ये ऑनलाईन व्हेरिफिकेशन नाही झालं तर आपण त्याला डीम कन्व्हेयन्स द्या. पण तलाट्याला प्रत्येक गावातला माणूस कुठे राहतो हे सगळं माहिती असतं, त्या तलाट्याला विचारायचं नाही आणि त्यांच्या सातबारावरती परस्पर एंट्री घ्यायच्या, असा प्रकार सगळा चालू आहे.
पण मग याच्यामध्ये शासनाचं नेमकं कोणा कुठल्या शासन म्हणजे शा- काय नुकसान होतंय असं वाटतं तुम्हाला?
ह्या सगळ्या चाळी या भागात झाल्या याचा अर्थ ते युएलसीच्या लँड आहेत, अर्बन लँड सिलिंगच्या आहेत. अर्बन लँड सिलिंगमध्ये या जमिनी शासनाला मिळायला पाहिजे होत्या. आता ज्या केसेस माझ्याकडे आहेत त्याच्यावरती बी एम आर डी एचा म्हणजे आताच्या एम एम आर डी एचा एरिया आहे. एम एम आर डी एने त्याच्यावरती रंग लावून ठेवला लाल रंगाचा, म्हणजे त्याच्यावर डेव्हलपमेंट नाही म्हणून त्याच्यावर चाळी झाल्या. चाळी झाल्यानंतर एम एम आरची जागा गेली, आता डीम कन्व्हेयन्स झाला म्हणजे एम एम आरची जागा कायमची गेली एम एम आर डी एची, म्हणजे एम एम आर डी एचं शासकीय नुकसान झालं पैशाचं. अनेक हजार हेक्टर अशी जर कधी डीम कन्व्हेयन्स होणार असेल तर एम एम आर डी एचं नुकसान होणार आहे त्याच्यामध्ये. युएलसी ॲप्लिकेबल जी होत होती, युएलसी मध्ये सतरा टक्के बारा सतरा रुपया सतरा पैसे बा एक रुपयापैकी मूळ जमीन मालकाला द्यायचे होते, म्हणजे शासनाचं उर्वरित त्र्याऐंशी पैशाचं नुकसान झालं प्रत्येक रुपयामधलं. त्याचप्रमाणे एन ए टॅक्स जो होता गव्हर्नमेंटकडे येणारा तो वगळला गेला, त्याचं डीम कन्व्हे यांनी खोटे आदेश दिले त्यामुळे शासनाला तो महसूल बुडाला. प्लस महापालिकेच्या डेव्हलपमेंट चार्जेसमध्ये जे लाखो रुपये महापालिकेला मिळणार होते ते महापालिकेचे पैसे बुडले, हे शासकीय नुकसानच झालं. या सगळ्या गोष्टींचा विचार केला असता असं दिसतंय की शासन तर स्वतः नुकसान करतच आहे, पण सरकारी अधिकारी एकमेकांना झाकून घेण्याच्या प्रयत्नामध्ये मूळ जमीन मालकावरती अन्याय करते ही गोष्ट कोणीच बोलत नाहीये, ना राज्यकर्ते बोलत आहेत ना विरोधी पक्ष बोलत आहेत.
म्हणजे थोडक्यात हे जे कोऑपरेटिव्ह सोसायटी स्थापन करून तिथे राहणाऱ्या चाळीतल्या लोकांनीच त्या मूळ मालकाची जमीन हडप केली आणि त्याच्यासाठी हे बनाव वापरले, असं आहे का?
तसंच आहे, मुळामध्ये चाळींमध्ये कोऑपरेटिव्ह सोसायट्या स्थापन झाल्या कशा हा प्रश्न निर्माण होतो. या कोऑपरेटिव्ह सोसायट्या निर्माण करण्यासाठी जे आवश्यक कागदपत्र आहेत तीच कागदपत्र या चाळकरांकडे नाहीयेत, तरी त्या चाळींच्या सोसायटी झाल्या कशा? कल्याणमध्ये झाल्या त्याप्रमाणे डोंबिवलीत पण काही ठिकाणी झाले, कल्याण ईस्टला पण काही ठिकाणी झाले, टिटवाळा मांडा भागात सुद्धा झाले. आता या सोसायटीत जर कधी क्लेम करतील की आम्हाला डीम कन्व्हेयन्स द्या आणि डीम कन्व्हेयन्स जर डीडीआरने दिला तर मूळ जमीन मालकाच्या जमिनी हडप केला असं होईल. गोखल्यांनी म्हटलं त्याप्रमाणे सातबारा माझा, बांधलं दुसऱ्यानी, विकलं तिसऱ्याला आणि दंड मात्र मला, मला माहितीच नाही ते, अशातला प्रकार होणार आहे सगळा. म्हणजे शासकीय नुकसान प्लस जमीन मालकाचं नुकसान, जमिनी गेल्या.
यामागे नेमका उद्देश तुम्हाला म्हणजे काय वाटतो की ते हा सगळा प्रकार करण्यामागे नेमका उद्देश काय?
म्हणणं वेगळं आहे की खोटे बिल्डिंग प्लॅन, खोट्या एन ए परमिशन, खोटे कम्प्लिशन हे दाखल करण्यापाठीमागे उद्देश काय असणार? पैसे ग्रॅबिंग, पैसे उकळणं लोकांकडनं. आता त्यातले सफरर जे आहेत, एंड युजर जे आहेत ते भोग म्हणजे भोगणार आहेत आता या सगळ्या गोष्टी. म्हणजे रेरा रेरा सारखेच प्रकरण झालं, जमिनी भलत्याच्या बांधल्या तिसऱ्यानी, त्याच्यावरती राहायला आले चौथेच लोक आणि आता ते लोक पनिश होत आहेत आणि महापालिकेचे अधिकारी किंवा शासकीय अधिकारी कुठे पनिश होतच नाहीयेत, शासनाचा महसूल बुडवून सुद्धा. या ह्याच्यामध्ये कुठेतरी शासनाने भूमिका घेणं आवश्यक आहे. म्हणून मी पोलीस स्टेशनला क्रिमिनल केस दिलेली आहे. आता ते बघू, नाही तर आहे शेवटी कोर्ट.
पण मग महापालिकेत कंप्लेंट केल्यानंतर महापालिकेचं काही उत्तर वगैरे काही आलं का?
महापालिकेने त्याची दखल सुद्धा घेतलेली नाहीये. आत्ताच्या आयुक्त जे आहेत त्यांना मी सांग व्हॉट्सअप वरती लिहून कळवलं की महारेरासारखं सिरियस प्रकरण आहे, याच्यामध्ये आपण लक्ष घाला. त्याच्यानंतर त्यांनी असा मला मेसेज केला की मी नवीन आलेल्या एडीटीपींना त्याच्यामध्ये लक्ष घालायला सांगते वैयक्तिकरित्या. त्यांची जबाबदारी संपली. आता नवीन एडीटीपींनी ते प्रकरण बघितलं की नाही इथपासून मला डाऊट आहे. ज्यांच्या सहीचे पत्र आहेत मला की असे बिल्डिंग प्लॅन आम्ही मंजूरच केलेले नाहीये असं पत्र आहे, त्या लोकांना तरी माहिती आहे की आपले नंबर, आपले बिल्डिंग परमिशन खोट्या वापरले आहेत. एक एक महिन्यापूर्वी, दोन महिन्यापूर्वी, सहा महिन्यापूर्वी बिल्डिंग परमिशन खोट्या निघाले आहेत. मग महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सहा महिने माहिती असून सुद्धा सहा महिने काय झोपले होते का महापालिकेचे अधिकारी? अजूनपर्यंत गुन्हा का नाही दाखल झाला? असा गुन्हा गुन्हा जर दाखल झाला असता पहिल्यांदा तर रेरासारखे प्रकारच हो झाले नसते. म्हणजे नागरिक भरले जाणार आहेत कारण कारण नसताना. आणि शासकीय अधिकाऱ्यांना वाचवण्याच्या नादामध्ये नागरिकांना भरलं जाणं हाच एकमेव प्रकार होणार आहे, बाकी काय होणार नाहीये.
परंतु याच्यामध्ये नागरिकांनी जे राहणारे लोक आहेत त्यांनीच हे सगळे प्रकार केलेत का का त्याच्या मागे कोणी दुसरा आहे?
त्याच्या पाठीमागे दुसरा असणार. नागरिकांनी जमिनी कुठेही आपल्या जमिनी विकत घेतलेल्या नाहीयेत. तुमच्याकडनं मी घेतली रूम, माझ्याकडनं समजा तिसऱ्याने घेतली, असा सगळा प्रकार झालाय. मूळ जो बिल्डर होता, चाळ बिल्डर जो होता, तो चाळी बांधून आणि नागरिकांना विकून पसार झाला. आता त्या नागरिकांनी दुसऱ्याला विकली, त्या दुसऱ्यांनी तिसऱ्याला विकली, हा प्रकार सगळा चालू झालेला आहे. आणि डीम कन्व्हेयन्स तिसऱ्याने केलं, पहिला सुटला, बिल्डर सुटला.
बिल्डर सुटला, पहिले ज्यांनी जमीन खोली विकत घेतली तोही सुटला. आता तिसरा, चौथा, पाचवा जो कोणी वापर करता असेल, ज्याने डीम कन्व्हेयन्ससाठी ऍप्लिकेशन केला तो भरडला जाणार आहे आणि याच्या शासकीय महसूल बुडणार आहे हजार कोटींचा. आपला आक्षेप त्याच्यावरती आहे.